जोरदार टाळी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भीमाशंकराच्या चरणी नतमस्तक होतो. सिद्धेश्वराला, खंडोबाला, यमाई देवीला वंदन. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी नमस्कार. क्रांतिकारक हुतात्मा राजगुरू आणि थोर स्वातंत्र्य सैनिक शिवराम हरी राजगुरू यांचेही मी स्मरण करतो. आणि आजच्या या खेड राजगुरू जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचार सभेला मंचावर उपस्थित आमदार शरद सोनावणे, सचिव राम रेपाळे, विकास रेपाळे, इरफानभाई सय्यद, भगवान पोखरकर, अतुल देशमुख, नितीन गोरे, मंगेश गुंडाळ, धनंजय पठारे, मनीषाताई गोरे नगराध्यक्षा, मंगेश गुंडाळ नगराध्यक्ष, प्रकाश वाडेकर उपजिल्हा प्रमुख, निलेश पवार आणि कोण राहिले काय
नाही, सगळे पदाधिकारी.
नावं जेवढी दिली ती वाचली मी. सर्व भरपूर लोक आहेत, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि सर्व शिवसेनेचे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार, मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज मी माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना विनंती करायला आलोय. येणाऱ्या 7 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होते आहे. आजचा शेवटचा दिवस आहे आणि म्हणून तुमच्या गटामध्ये पंचायत समिती गणामध्ये देखील <clears throat> प्रचाराच्या फेऱ्या सुरू आहेत आणि गेले अनेक दिवस आपण प्रचार केला आहे आणि आता आजचा दिवस 10 वाजेपर्यंत आणि आज संपेल प्रचार, उद्याचा मध्ये दिवस आहे आणि परवा मतदान आहे 7 तारखेला. आणि मी राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार करतोय. नुकतंच या राज्यामध्ये दिवंगत दिवंगत आपले उपमुख्यमंत्री अजितदादांचं दुःखद निधन झालं, दुःखाचं सावट आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. त्याचबरोबर आपले माजी आमदार सुरेश गोरे यांना देखील विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे एकीकडे दुःख आहे आणि दुसरीकडे त्याच काळात निवडणुका आहे, कर्तव्य आहे. आणि म्हणून या निवडणुका आहेत कार्यकर्त्यांच्या. मोठ्या निवडणुका झाल्या, लोकसभा झाली, विधानसभा झाली. आता हेच कार्यकर्ते व्यासपीठावर बसलेले आणि समोर सर्व कार्यकर्ते आहेत, हेच आपल्याला खासदार आमदार म्हणून निवडून देतात. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. यासाठी मी स्वतः आपल्याला विनंती करायला आलोय. खरं म्हणजे ही निवडणूक यापूर्वी झाली, लोकसभा, विधानसभा, नगर परिषदा झाल्या, महापालिका झाल्या, यामध्ये देखील आपण शिवसेनेला भरघोस असं यश दिलं आणि शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभा राहिलात. आणि या निवडणुका देखील जिल्हा परिषद आणि नगरपंचायती या ग्रामीण भागाच्या विकासासाठी महत्त्वाच्या आहेत. मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्ष पायाला भिंगरी लावून या महाराष्ट्रामध्ये फिरलो. या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आम्ही केलं, एक टीम बनून आम्ही काम केलं आणि या महाराष्ट्रामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आणल्या, विकासाला चालना दिली, थांबलेला विकास पुढे नेला. पूर्वीचं स्थगिती सरकार होतं, आम्ही स्थगिती काढली आणि प्रगती सरकार आणलं. आणि या राज्यामध्ये अनेक प्रकल्प पुढे घेऊन चाललोय, सिंचनाचे असतील, रस्त्याचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवल्या. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, एसटीमध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय असेल, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय असेल, आपल्या नावासमोर पहिल्यांदा आईचं नाव लिहिण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. या माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला आत्मनिर्भर करायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. आणि म्हणून त्याचबरोबर शेतकरी सन्मान योजना केली, 6,000 रुपये वर्षाला आपण देऊ लागलो, केंद्राचे 6, राज्याचे 6.
पीक विमा योजना केली, झालेल्या नुकसान भरपाईतले सगळे अटी शर्ती बाजूला केल्या, अतिवृष्टी अवकाळीमुळे जे नियम निकष बाजूला केले, NDRFच्या दुप्पट पैसे देऊ लागलो. 2 हेक्टरचं लिमिट होतं, 3 हेक्टर केलं. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान मिळत नव्हतं, ते आपण देऊ लागलो. शेतकऱ्यांच्या मागं उभे राहिलो. या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल त्या माझ्या शेतकऱ्यांचा आहे, माझ्या कष्टकऱ्यांचा आहे, माझ्या बळीराजाचा आहे, लाडक्या बहिणींचा आहे. आणि म्हणून या लोकाभिमुख कल्याणकारी योजनांमध्ये सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यावेळी देखील अनेक लोकांनी विरोध केला, कोणी कोर्टात गेलं, म्हणाले चुनावी जुमला आहे, ही खोटी घोषणा आहे, हे फसवी घोषणा आहे, निवडणुका गेल्या की काय मिळणार नाही. परंतु शब्द देणारा हा Eknath Shinde तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता आणि म्हणून किती अडथळे आले तरी आम्ही पार करून आम्ही टीम म्हणून निर्णय घेतले. आपल्याला मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो, दरवर्षी 40 ते 45 हजार कोटी रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये खर्च होतात. आता काही लोक म्हणायला लागले या लाडकी बहीण योजनेमुळे बजेट कोलमडले. अरे बजेट कोलमडले, पण जर तुम्ही सर्वे केला, या माझ्या लाडक्या बहिणीने छोटा मोठा व्यवसाय केलाय, हेच पैसे अर्थव्यवस्थेत आलेत, हेच पैसे अर्थव्यवस्थेला चालना देत आहेत. बचत गट एकत्र झाले, महिला एकत्र आल्या, काही लोकांनी छोटा व्यवसाय मोठा केला, काही लोकांनी छोटा व्यवसाय सुरू केला, याचा अभिमान आम्हाला आहे. स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आम्ही केलं. स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचा अधिकार आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही दिला, याचा अभिमान आम्हाला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचं घरात वजन वाढलं, आदर सन्मान वाढला, समाजामध्ये आदर सन्मान वाढला. आणि म्हणून आता पैसे हात पसरण्याची वेळ त्यांच्यावर आता येणार नाही. स्वतःच्या पैसे स्वतःच्या हाताने स्वतःच्या सहीने काढण्याचा निर्णय आम्ही दिला. आणि म्हणून काही माझ्या लाडक्या बहिणीने आपल्या कुटुंबातलं मुलांचं शिक्षण असेल, औषध पाणी असेल, उपचार असेल, याला देखील पैसे गेले. काही अतिशय गरीब कुटुंब आहे, अतिशय दुर्गम भागामध्ये राहतात, त्यांना पाहिल्यानंतर दुःख वाटतं, वेदना येतात. आणि काही लोक असे आहेत की फक्त त्यांचं पोट भात शेतीवर असतं. काही लोक दुर्गम भागात राहतात, घरामध्ये 2-3 लोकच आहेत, दुसरं कमवता काही नाही. म्हणाल कसं करता तुम्ही? भले काय भाताची शेती करतो आणि तुम्ही दिलेले 1,500 त्याचं तेल, मीठ, पाणी, मसाला आणतो आणि खातो.
अशी देखील कुटुंब आहेत, अशी देखील गरीब कुटुंब आहेत. मग कशाला पाहिजे सरकार? मग सरकार म्हणून काय त्यांना जर आम्ही दिलं तर का तुमच्या पोटात दुखतंय? तुम्ही तर दिलं नाही, देण्याचा कधी प्रयत्न केला नाही, आम्ही देतोय त्या पोटात का जळमळ, का मळमळ? कधी हे जाऊन कोर्टामध्ये जा, निवडणूक आयोगाला पत्र द्या, यांचे हप्ते थांबवा. अरे हप्ते देणारे आम्ही आहोत, हप्ते बँकेत भरणारे आम्ही आहोत, हप्ते घेणारे लोक नाही, आम्ही देणारे आहोत. आणि म्हणून आम्ही देणार. आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणींचे जे काही थांबलेलं असेल ते 3-3 महिन्याचे आता 4,500 रुपये एका टप्प्यामध्ये मिळणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचाही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. उलट तुम्हाला तुमच्या पायावर उभं करायचं आहे. आम्हाला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. अरे मला विचारतात लोक, तुम्ही निवडणुकांमध्ये 2100 रुपये घोषणा केली. हो बोलो, केली आहे. योग्य वेळी ते पण आम्ही देणार. आम्ही बोललोय ते करणार. काही लोक म्हणतात शेतकऱ्यांचं कर्ज माफ कधी करणार? तुम्ही आश्वासन दिलंय. मी आपल्याला सांगतोय, आश्वासन आम्ही दिलंय. मुख्यमंत्री आणि आमची बैठक एक झाली आहे, एक कमिटी गठीत केलेली आहे. आणि आपल्याला सांगतो, शेतकरी आमचा अन्नदाता आहे, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. योग्य वेळी कर्जमाफीचाही निर्णय आमचं सरकार घेणार. आम्ही मागे हटणार नाही, कारण शेतकरी आमचा केंद्रबिंदू आहे. शेतकरी हा अन्नदाता आहे, त्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. ऑक्टोबरमध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली, या महाराष्ट्रामध्ये हाहाकार झाला, त्यावेळेस देखील मी म्हणालो होतो शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. आणि आम्ही पैसे दिले, 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, त्यातल्या पैशाचं वाटप सुरू केलं, सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवल्या. आणि हेच सरकार सर्वसामान्यांचं म्हणून काम करतंय. आणि म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. मुलीने एका आत्महत्या केली कशासाठी? तर शिक्षणासाठी. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. 50% फी सरकार भरत होतं, 50% फी पालक भरत होते. तिला भीती वाटली, माझे वडील, माझा बाप हे फी भरू शकणार नाही आणि आत्महत्या करेल, म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली. अतिशय दुर्दैवी घटना घडली, मनाला वेदना आणि चटका लावणारी घटना घडली. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस 12:30 वाजता रात्री टीव्हीवर बातमी ऐकली. एका आठवड्याच्या आत कॅबिनेटला प्रस्ताव मागवला आणि 50% फी होती ती 100% फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला.
हे सरकार आहे संवेदनशील सरकार. आणि म्हणून वेदना आणि संवेदना असणारे हे सरकार विकासाचा अजेंडा घेऊन पुढे चाललंय. विकास काय असतो हे पाठव 3.5 वर्षात आपण पाहिलंय. ज्या विकास थांबला होता तो विकास पुढे चाललाय, वेगाने पुढे चाललाय आणि असाच वेगाने महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे. म्हणून त्याच्यामध्ये तुमची साथ पाहिजे. मगाशी शरद सोनावणे म्हणाले की या ठिकाणी कोणी म्हणाले आम्ही एवढे पैसे खर्च केले, तेवढे पैसे खर्च केले, अमकं केलं तमकं केलं. निवडणुका आहेत म्हणून लोक येतील, निवडणुकांमध्ये खोटी आश्वासनं देतील, काही करतील, पण मी आपल्याला सांगतो, आम्ही जी ओवाळणी माझ्या लाडक्या बहिणींना टाकली आहे ती फक्त निवडणुकापुरती नाही, दिवाळी दसऱ्यापुरती नाही, भाऊबीजेपुरती नाही, दर महिन्याला या भावाची ओवाळणी माझ्या बहिणीला मिळणार म्हणजे मिळणार. त्यामुळे ही कायमची आहे, ही कधी बंद होणारी ओवाळणी नाही. आणि म्हणून आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे, फक्त निवडणुकीमध्ये आश्वासन देणारे कोण, निवडणुकीमध्ये आपल्याकडे येणारे कोण आणि निवडणूक झाले की पळणारे कोण, तुम्ही कोण आम्ही कोण विचारणारे असे लोक आहे. आणि म्हणून आपल्याला मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही या ठिकाणी चाकणला आपल्या मनीषाताई गोरे यांना नगराध्यक्ष केलं, भगवा फडकवला, बाळासाहेबांचा बाणा तुम्ही राखला, भगव्याचा मान तुम्ही राखला आणि त्याचबरोबर शिवसेनेचे मंगेश गुंडाळ त्यांना देखील विक्रमी मताने आपण नगराध्यक्ष केलं, त्याबद्दल देखील तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. या भागातले माजी आमदार आपले सुरेश भाऊ गोरे, एक अतिशय सज्जन आमदार, एक कृतिशील आमदार, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा आमदार. मी एकदा त्यांच्या कुठला महिलांचा कार्यक्रम होता त्याला आलो होतो, हजारो माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या कार्यक्रमाला होत्या. किती त्यांनी हीच कमाई होती त्यांची, हीच कमाई लोक कमवली होती. पैसा किती कमवला, प्रॉपर्टी किती कमवली, संपत्ती किती कमवली, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण सावधपणे मतदान करा. निवडणुका येतील जातील, 5 वर्ष हातातली घालवू नका. हक्काचा माणूस निवडून द्या, जो कधी तुम्ही रात्री अपरात्री बोलून त्याचं काम करू शकता त्याच्याकडून, असे लोक आपल्याला निवडून द्यायचे आहेत. आणि शिवसेना 80% समाजकारण 20% राजकारण करणारी आहे.
बाळासाहेब आनंद दिघे साहेबांच्या विचारावर चालणारी शिवसेना, एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा हा Eknath Shinde राज्याचा मुख्यमंत्री झाला. म्हणून तर मला वेदना आणि गरिबीची जाण आहे. म्हणून एवढ्या मोठ्या मोठ्या योजना आपण केल्या, एवढ्या मोठे निर्णय आपण घेतले. इतिहासामध्ये कधी एवढे मोठे निर्णय आपण घेतले नव्हते, या 2.5 वर्षाच्या काळात घेतले. मागच्या 1 वर्षाच्या काळात आपण घेतोय. 232 आमदार तुम्ही निवडून दिले. हा इतिहास चमत्कार माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांनी केला. या महाराष्ट्रात कधी 232 आमदार आले नाही. आणि म्हणून आमची जबाबदारी आहे तुम्हाला देखील आत्मनिर्भर, आत्मसन्मान मिळवून देणं हे आमचं काम आहे. माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित हे अभियान आम्ही राबवलं. शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो, आता आरोग्य आपल्या दारी आम्ही नेतोय. प्रत्येक माझ्या माता भगिनी भावांची, शेतकऱ्यांची आरोग्याची काळजी आम्ही घेतोय. मुख्यमंत्री मी असताना 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले विमा योजना 5 लाखावर घेऊन गेलो. 5 लाख रुपये त्याची मर्यादा वाढवली. हे आम्ही केलंय. आणि म्हणून आपल्याला बाकी मी काय सांगत नाही. खेड स्मारकासाठी 254 कोटीचा आराखडा बनवलाय, त्यापैकी 104 कोटी रुपये उपलब्ध करून दिले. भूसंपादनाचं काम आता सुरू झालेलं आहे. ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि म्हणून इथे विकासाची क्रांती आपल्याला घडवायची आहे. गेल्या 4 वर्षात आपण ते करतोय. आपल्या गावचा कोण आहे डबल केसरी?
शिवराज राक्षे.
शिवराज राक्षे इकडे आहे का?
आलाय का नाही? शिवराज राक्षे.
महाराष्ट्र डबल केसरी शिवराज सामान्य कुटुंबातला आहे. आता इथं पण कोणाचं तरी नाव घेतलं नाही बाबा, कोण तो? युवराज
श्रीनाथ लांडे आपला उमेदवार.
लांडे, तो पण आपला महात्मा आपला मुख्यमंत्री सहायता निधीचं काम करतो ना.
श्रीनाथ.
किती लोकांना मदत केली आहे?
3.5.
3,500 लोकांना मदत केली. असंच काम करत राहा बाबा आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जा, तर खऱ्या अर्थाने लोकांचा रिझल्ट हे घ्या, आशीर्वाद घ्या. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो, एकनाथ शिंदेचं काम बघतो पाहतो वगैरे नाही. No reason on the spot decision, जागेवर खटका पाडून मोकळं व्हायचं. आणि मग एवढे मोठे मोठे निर्णय घेतले, याला देखील हिंमत लागते, धाडस लागतं आणि देण्याची दानत लागते. ती आम्ही दाखवली आहे. PMRDA Chakan औद्योगिक क्षेत्रातील वाहतूक कोंडी इथला विषय आहे. वाहतूक कोंडी कमी करण्यास 156 कोटींचे रस्ते आपण करतोय, रस्ते मोठे करतोय. खेड तालुक्याने घरकुल योजनेमध्ये आघाडी घेतली आहे. प्रधानमंत्री आवास योजना रमाई मधून गरिबांना घरं देतोय. म्हाडामधून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत खेड आणि मुळशी तालुक्यात 13,000 पेक्षा परवडणारी घरं आपण देतोय. पहिला हायटेक तालुका होण्याचा मान या ठिकाणी मिळाला आहे. हेलिकॉप्टर उड्डाणाची वेळ झालेली आहे, चिठ्ठी आलेली आहे.
आणि म्हणून 162 ग्रामपंचायती पेपरलेस होत आहे. 13 सेवा ऑनलाईन उपलब्ध केल्या. काही महापालिकांना जमलं नाही ते या नगर परिषदेने केलं, याचा अभिमान आहे आपल्याला. आणि म्हणून मी बाकी जास्ती काय बोलत नाही, एवढंच सांगतो.
वापगाव वरुडे स्थानिक अडचणी फक्त पुन्हा.
खेड पंचायत समिती इमारतीसाठी 14 कोटी रुपये आपण दिले, त्याचं काम चालू आहे.
बरोबर.
वापगाव वरुडे टंचाईग्रस्त गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटवायचा आहे. राजगुरुनगर चाकण नगर परिषद हद्दीतील ट्रॅफिकचा प्रश्न, वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. दोन्ही नगर परिषदावर भगवा फडकवला आहे, त्याला निधी कमी पडू देणार नाही. ते नगर विकास विभाग माझ्याकडेच आहे, त्यामुळे तिथं काही कमी पडणार नाही.
उरण
उरण पनवेल शिरूर राज्य
रस्त्याला
रस्त्याला मंजुरी देऊ. राजगुरुनगर भीमाशंकर रस्त्याचं काम आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर त्याच्या मागं आपण लागू. त्याचबरोबर चास कमान भामा आसखेड कळमोडी धरणामधील बुडीत बंधाऱ्यांना मंजुरी देऊ. वरुडे वापगाव उपसा सिंचन पाणी योजनेला पाठपुरावा करून मंजुरी देऊ. आपल्या यांच्याकडेच आहे पाणी पुरवठा मंत्री. आणि म्हणून मी आपल्याला त्याचबरोबर काही ह्याच्यामध्ये शिक्के मारलेले आहेत, काही सरकारी राखीव शेरे मारले 30 गावातील 9088 हेक्टरवर, ते देखील आपल्याला काढायचे आहेत. खेड SEZ मधले जमिनीवरचे शेरे काढलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम आपण करू.
आपल्या उमेदवार
आणि म्हणून उमेदवारांची नावं आहेत.
जिल्हा परिषदचे
जिल्हा परिषद डॉक्टर संतोष सीताराम सुपे, वाडा वाशेरे गट, रेटवडी वापगाव गट रोहिणी गणेश थिगळे, पिंपळगाव मरकळ गट श्रीनाथ सीताराम लांडे, नाणेकरवाडी म्हाळुंगे गट विठ्ठल गणेश नाणेकर, पाईट आंबेठाण गट निशा राहुल गोरे, पंचायत समिती गण वाशेरे गण रोहिदास दत्तात्रय मेटल, वाडा गण मनीषा गणेश हिले, रेटवडी गण अनिता विकास मांजरे, वापगाव गण सुनीता संतोष सांडबोर, पाईट आंबेठाण गण जया रणजित भोकसे, पिंपळगाव गण सीमा संतोष दौंडकर, मरकळ गण विशाल प्रकाश झरेकर, नाणेकरवाडी गण छाया किरण किर्ते, म्हाळुंगे गण अर्चना नितीन गाडे, मेदनकरवाडी गण संजय सीताराम वाघमारे, काळूस गण ॲड नवनाथ भुजंगराव कड, कडूस गण चांगदेव ज्ञानेश्वर ढमाले आणि कुरळी गण सौ तनुजा निलेश पवार.
जय महाराष्ट्र करा.
सगळ्यांना मनापासून धन्यवाद. या सर्व लोकांची नावं मी वाचली आहेत. आता त्यांना निवडून आणायचं काम तुम्ही करायचं आहे. त्यांना निवडून आल्यानंतर या भागाला निधी कमी पडणार नाही हा शब्द मी आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मंचावरती प्रवेश होणार आहे.